मित्रांनो, जनसुरक्षा कायदा हा बहुजनांच्या अत्यंत फायद्याचा आहे. काही लोकांना आश्चर्य वाटेल, काही लोकांना ऐकून धक्का बसेल, परंतु जनसुरक्षा कायदा हा बहुजनांच्या अत्यंत अत्यंत फायद्याचा आहे. किमान या निमित्ताने बहुजनांना कळेल, बहुजनांना आकलन होईल की आपलं या भारतामध्ये नेमकं स्थान काय आहे. आज संविधान असणाऱ्या, लोकशाही असणाऱ्या भारतामध्ये बहुजनांचं नेमकं स्थान काय आहे हे बहुजनांना या कायद्याच्या निमित्ताने समजणार आहे. आता मित्रांनो, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष असं करण्यामध्ये कसलाही अर्थ उरलेला नाही. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के विरोधी पक्ष हा सत्तेमध्ये आहे. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आमच्या बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, लक्षात ठेवा, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे जरी विरोधी पक्षामध्ये असले तरी त्यांचेच भाऊ योगेश क्षीरसागर हे सत्तेमध्ये आहेत. अगदी एक्स्ट्रीमली चार दोन मतदारसंघाचा जर अपवाद जर वगळला तर जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रस्थापितांचं राज्य आहे. प्रस्थापित घराण्यातील उमेदवारच निवडून येतो आणि या प्रस्थापित घराण्यांनी किंवा या प्रस्थापित राजकारण्यांनी आपलं असं स्थान निर्माण केलेलं आहे. एक भाऊ जरी विरोधामध्ये असला तरी दुसरा भाऊ हा सत्तेमध्ये आहे, सत्तेचा मलिदा खात आहे. अगदी शरद पवार जरी विरोधी पक्षामध्ये असले तरी अजित पवार हे सत्तेमध्ये आहेत. अशाच पद्धतीचं राजकारण हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. मग तो जिल्हा अहमदनगर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोणताही जिल्हा असेल, तुम्ही काढा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही पाच दहा टक्के अपवाद आहेत आणि अपवादाला किंमत नसते, लक्षात ठेवा. इतिहास हा अपवादाच्या आधारे लिहिला जात नाही, इतिहास हा सत्ताधाऱ्यांच्या आधारे लिहिला जातो. आणि आज सत्ताधारी कोण आहे? इतिहास हमेशा विजेत्यांचा लिहिला जातो आणि आज विजेता कोण आहे? आज विजेता आहे मिस्टर देवेंद्र फडणवीस. आणि तुम्ही जरी त्यांचे विरोधक असलात, लक्षात ठेवा, तुम्हाला जरी देवेंद्र फडणवीस आवडत नसले, माझे सुद्धा काही मतभेद असले तरी लक्षात ठेवा, त्याने कसलाही फरक पडत नाही. आज वन मॅन शो महाराष्ट्रामध्ये आहे देवेंद्र फडणवीस यांचा. आणि एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीचे नेक्स्ट प्राईम मिनिस्टरचे कॅन्डिडेट आहेत देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे जरी जनता नसली, लक्षात ठेवा, जरी जनता नसली, जनतेची देवेंद्र फडणवीस यांना अजिबात आवश्यकता नाही.
देवेंद्र फडणवीसकडे तुमच्या जातीचे प्रस्थापित आमदार आहेत, प्रस्थापित नेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ईव्हीएम मशीन आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स आहे, केंद्राची सत्ता आहे. आणि सर्वात महत्वाचं आणि सर्वात मोठं म्हणजे आमच्या बहुजनांचं अज्ञान हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. आमचा बहुजन समाज बहुजन समाजानेच गुलामी ॲक्सेप्ट केल्यामुळे गुलामी ही बहुजनांच्या रक्तामध्ये भिनलेली आहे, एवढी भिनलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये यादवांच्या अंगावर मूत्र शिंपडल्यानंतर सुद्धा, माणसाचं एका स्त्रीचं मूत्र शिंपडल्यानंतर सुद्धा यादव सुधारणार नाहीत. चार दोन दिवस बोंबलतील, परंतु उद्या कर्मकांड करण्यासाठी, श्राद्धविधी करण्यासाठी, लग्न लावण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी त्यांनाच बोलावणार, कारण ही गुलामी रक्तामध्ये भिनलेली आहे. जशी अवस्था यादवांची, ओबीसींची उत्तर प्रदेशमध्ये आहे, अगदी तशीच अवस्था महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची आणि ओबीसींची आहे. महाराष्ट्रातील नव्वद टक्के बहुजनांना जनसुरक्षा विधेयक लागू झालेलं आहे, याच्याशी कसलंही काही देणं घेणं नाही. आणि जे चार दोन आहेत बहुजनामधले, ज्यांचं लईच प्रेम उतू आलेलं आहे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेवर, ते फक्त फेसबुकवर पोस्ट लिहिण्याशिवाय किंवा एखादा व्हिडिओ बनवण्याशिवाय किंवा मित्रामध्ये गप्पा मारण्याशिवाय याच्या पलीकडे काही करू शकत नाहीत. तेवढीच त्यांची कॅपॅसिटी आहे, तेवढीच त्यांची शक्ती आहे. आणि विरोधी पक्षांना काही सुद्धा देणं घेणं नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाचे हात हे दगडाखाली अडकलेले आहेत, ईडी खाली, सीबीआय खाली हात अडकलेले आहेत. कोणाचं दिशा शालियन प्रकरण आहे, कोणाचं काय प्रकरण आहे, प्रत्येक जण अडकलेला आहे. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणतील तेच संविधान आता असणार आहे. देवेंद्र फडणवीसचा जय जयकार म्हणजेच लोकशाही असणार आहे. आता तुम्ही सुद्धा मनुस्मृतीचा उदो उदो करायला शिका, कारण तीच लोकशाही असणार आहे. जरी जनसुरक्षा विधेयकामध्ये असं म्हटलेलं असलं की लोकशाही विरोधी तत्व, आता मनुस्मृती जाळून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशामध्ये आणलं, परंतु त्या मनुला तो मनु माऊली ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांपेक्षा श्रेष्ठ आहे असं म्हणणारा मनोहर भिडे हा देवेंद्र फडणवीस यांचा गुरु आहे, आका आहे, असं जर असेल तर मग मित्रांनो नेमकं लोकशाही कशाला म्हणायचं हे समजून घ्या.
देवेंद्र फडणवीस यांची लोकशाहीची व्याख्या काय आहे? जर खरंच हे विधेयक जर लोकशाही जे मानत नाही त्यांच्या विरोधामध्ये जर असेल तर आपण शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणारी माणसं आहोत, म्हणजे आपला लोकशाहीवर शंभर टक्के नव्हे हजार टक्के विश्वास आहे. आपली विचारधारा ही समतेची, स्वातंत्र्याची, बंधुताची आणि न्यायाची आहे. लोकशाहीला शंभर टक्के प्रामाण्य मानणारी आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांची लोकशाहीची व्याख्या ही मनोहर कुलकर्णीच्या दृष्टिकोनातून त्या परिप्रेक्ष्यातून जाते. त्यामुळे समजून घ्या, त्यामुळे विषय केवळ समजून घ्या. लोकशाही म्हणजे फडणवीस यांच्या दृष्टिकोनातून काय आहे हे समजून घ्या. पाखंड फैलवणे, धीरेंद्र शास्त्री सारखा पाखंडी या महाराष्ट्रामध्ये आणणे आणि त्याच्यासमोर नतमस्तक होणे म्हणजेच लोकशाही आहे, हे देवेंद्र फडणवीस यांना यातून सूचित करायचं आहे. बाकी तुमच्या हातामध्ये काही सुद्धा उरलेलं नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.